मित्रांनो, लोकशाहीमध्ये जगत असताना लोकांसाठी असणारं सरकार जेव्हा हुकुमशहासारखं वागायला लागतं, तेव्हा म्हणावंसं वाटतं, आरोग्य, शिक्षण अन रोजगाराचं इथं कुणाला काय पडलंय? आरोग्य, शिक्षण अन रोजगाराचं इथं कुणाला काय पडलंय? जातभेद अन धर्मावर इथं नेत्यांचं करिअर घडलंय. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायचं म्हटलं की, अरे शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायचं म्हटलं की सरकार भिकला लागलंय. लाडकी बहीण योजना जाहीर करत मात्र भिकारचोट सरकार दानशुरासारखं वागलंय. वा रे चोरांनो, अरे वा रे चोरांनो, दाजीचा खिसा कापून बायकोचा लाडका भाऊ बनताय, बहिणीचं कुंकू पुसून कर्जमाफी शक्य नाही म्हणताय. अरे त्या अडाणी अंबानीला किती भीक घालता, अरे त्या अडाणी अंबानीला किती भीक घालता, बस करा आता, त्यांची झोळीही फाटेल. निवडणुकी आधी आणि नंतरचं तुमचं वागणं बघून बिचाऱ्या सरड्यालाही लाज वाटेल. पण लक्षात ठेवा मायबाप सरकार, पण लक्षात ठेवा मायबाप सरकार, एक ना एक दिवस झोपलेला मतदार नक्कीच जागेल आणि तुमच्या पापांचं कर्ज तुम्हालाही फेडावं लागेल आणि तुमच्या पापांचं कर्ज तुम्हालाही फेडावं लागेल. धन्यवाद मित्रांनो.